Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
बागलाण तालुक्यातील आराई येथे अवकाळी पावसामुळे घर कोसळले. सुदैवाने 2 मुलं, महिला बचावलेत. आराई येथे वादळी पाऊस सुरू असताना विधवा महिला व तिच्या लहान मुलावर घराचे छत व भिंत कोसळली. मात्र सुदैवाने थोडक्यात तिघांचे प्राण वाचले. बागलाण तालुक्यातील आराई या गावात शनिवारी रात्री अवकाळी पाऊस व जोरदार वाऱ्यामुळे ही घटना घडली. सविता भाऊसाहेब अहिरे, राहणार आराई असे या महिलेचे नाव आहे. ती आपल्या घरात लहान मुलांसोबत होती. चुल्यावर चहा करत असतानाच पाऊस आणि सोसाट्याचा वारा वाहत होता. त्यामुळे घराचे छत व भिंत अचानक कोसळले. जीव तर वाचला, परंतु महिलांचे, मुलांचे जीवन उघड्यावर आले आहे. सविता अहिरे यांचे पती भाऊसाहेब अहिरे यांचे 2 वर्षापूर्वी निधन झाले होते. तेव्हापासून सविता अहिरे यांना जगण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागला. ही महिला शेतात मजुरी 150 रुपये रोजंदारीने कामाला जाते, परंतु अवकाळी पाऊस सुरू झाल्याने ते काही दिवसांसाठी घरातच अडकलेत आणि अवकाळी पावसाच्या वाऱ्यामुळे घराचे छत व भिंत कोसळल्याने मोठ्या प्रमाणात घराचे नुकसान झाले. शासनाने त्यांना तात्काळ मदत करावी अशी मागणी केली जात आहे. बागलाण तालुक्यातील अनेक गावांमध्ये अवकाळी पाऊस झाल्याने गरीब नागरिक, शेतकरी यांचे मोठे नुकसान झाले आहे. मदतीची मागणी होत आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी भाग्यश्री जगताप, नामपूर, सटाणा.
मी सविता भाऊसाहेब आहिरे, राहणार आराई. माझे घरचे वारलेले आहेत. मला शेती नाही, काहीच नाही आहे. मी हातमजुरी करते. माझं घर जोरात पावसामुळे पडून गेले. शासनाकडे एक विनंती आहे, माझं घरचं काम करून द्या.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.